मी बघतोय त्याला. राजकारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय, तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय. त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, वल्गना केल्या, कुठंतरी दहावीस पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं. साहेब, एवढी जिगरबाज आणि एवढी धाडशी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केलेत. आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत.